नमस्कार. World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्ज ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ही परिषद मुंबईत आयोजित होते आहे. ही महाराष्ट्रासाठी खूप गौरवाची बाब आहे. ही संकल्पना प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदृष्टीतून साकार झाली आहे. नाविन्यता, तंत्रज्ञानातलं नेतृत्व आणि विविध क्षेत्रात उपक्रमशीलता दाखविण्यात आपला देश जगात आघाडीवर आहे. ही परिषद त्याचंच प्रतीक ठरणार आहे असा मला विश्वास वाटतो. महाराष्ट्र, विशेषतः मुंबई, हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून देशातील मीडिया आणि मनोरंजन उद्योगाचं मुंबई हे केंद्र आहे. या क्षेत्रातले अनेक बदल मुंबईने पाहिले आहेत. अनेक महत्त्वाचे बदल मुंबईने घडवले आहेत. वेव्ह ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह परिषद हे आता त्या दिशेने टाकलेलं आणखी एक पाऊल आहे. या माध्यमातून महाराष्ट्राला जागतिक व्यासपीठावर नवी ओळख मिळेल आणि या क्षेत्राशी संबंधित सर्वांना याचा मोठा उपयोग होणार आहे. या परिषदेमुळे आंतरराष्ट्रीय स्टुडिओज, प्रॉडक्शन हाऊसेस आणि टेक कंपन्यांशी भागीदारीचे दारं खुले होतील. A I, V F X, animation, O T T अशा नवनवीन तंत्रज्ञानाची व्याप्ती वाढेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक कंटेंट निर्माण होतील. यामध्ये सुद्धा आपली आत्मनिर्भरता वाढेल. नवीन बाजारपेठ खुली झाल्याने जागतिक बाजारात निर्यात आणि वितरणाच्या संधी निर्माण होतील. मुंबई लाखो करोडो तरुणांना संधी मिळवून देणारं महानगर आहे. मनोरंजन आणि मीडियामध्ये ऑडिशन्स, कोलॅबरेशन आणि आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टमध्ये सहभागी होण्याचे दरवाजे या सर्वांना खुले होतील आणि मोठ्या प्रमाणावर रोजगार वाढेल. याशिवाय नावाजलेला दिग्दर्शक, निर्माता व कलाकारांशी थेट संवाद, नवीन कौशल्य आत्मसात करण्याची संधी मिळेल. सर्वात महत्त्वाचा फायदा होईल तो media, film studies, digital arts यासारख्या अभ्यासक्रमांना आणि त्यातल्या विद्यार्थ्यांना मनोरंजन उद्योगाशी ते भक्कमपणे जोडले जातील. इंटर्नशिप व प्रशिक्षण या माध्यमातून उद्योगाशी त्यांचं एक चांगलं नातं जोडलं जाईल. एक वेगळ्या प्रकारची इकोसिस्टीम तयार होईल. महायुती सरकार आल्यावर आम्ही देखील मनोरंजन जगताला प्रोत्साहन देणारे अनेक निर्णय घेतले आहेत. हा एक मोठा उद्योग आहे. या परिषदेतून या क्षेत्रातील छोट्या मोठ्या व्यावसायिक व गुंतवणूकदारांना मार्गदर्शन मिळेल. या वेव्जमुळे राज्याची ओळख एक क्रिएटिव्ह हब म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर उभी राहील. विविध देशातून येणाऱ्या प्रतिनिधींमुळे मुंबई आणि महाराष्ट्रातील पर्यटनाला चालना मिळेल. वेव्ह ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ही परिषद केवळ मनोरंजन क्षेत्रापुरती मर्यादित नाही, ती एकूणच माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठी क्रांतिकारी पायरी ठरेल असा मला विश्वास वाटतो. ही ऐतिहासिक परिषद आयोजित केल्याबद्दल मी केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्रालयाचे आभार मानतो आणि महाराष्ट्र शासन या परिषदेला संपूर्ण सहकार्य करेल तसेच आपले योगदानही देईल असे आश्वस्त करतो. माझ्या मनापासून या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.